सस्नेह निमंत्रण. समस्त चौधरी व कराळे परिवाराच्या वतीने मंडळी आपणास विवाह सोहळ्याचे सस्नेह निमंत्रण. चिरंजीव अक्षय श्री रामभाऊ बाबूराव चौधरी यांचे नातू व सौभाग्यवती पूनम व श्री मारुती रामभाऊ चौधरी यांचे ज्येष्ठ चिरंजीव, राहणार चौधरवाडी, वरुडे, तालुका खेड, जिल्हा पुणे व चिरंजीवी सौभाग्य सकलकांक्षिणी प्राची कैलासवासी शांताराम अमृता कराळे यांची नात व श्री सुदाम शांताराम कराळे यांची द्वितीय कन्या, राहणार कारेगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे यांचा शुभविवाह सोहळा शनिवार दिनांक 20 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी ठीक 5:15 या शुभमुहूर्तावर संपन्न होणार आहे. विवाहस्थळ गणेश गार्डन मंगल कार्यालय, शिक्रापूर धामारी रोड, पाबळ, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणी. यांचा साखरपुडा व हळद समारंभ शनिवार दिनांक 20 एप्रिल 2024 रोजी दुपारी 11 ते 1 या वेळेत विवाहस्थळी संपन्न होईल. मंडळी, लग्न म्हटलं की आयुष्यातील सर्वात विलक्षण क्षण आणि अशा क्षणासाठी सर्व गोष्टीची तयारी करण्याच्या घाई गडबडीत जर आपणास प्रत्यक्ष निमंत्रण पत्रिका देण्यास येऊ शकलो नाही तरी आपण मोठ्या मनाने या संदेशास निमंत्रण पत्रिका समजून शुभाशीर्वाद देण्यास यावे ही विनंती. आपण सर्वांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी हे आग्रहाचं निमंत्रण. निमंत्रक श्री बाळासाहेब रामभाऊ चौधरी, अध्यक्ष, यात्रा कमिटी, समस्त चौधरी परिवार व आप्तेष्ट. धन्यवाद.